एक मोठी नावं या बैलगाडा क्षेत्रातली, एक माणसातला देव माणूस विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि बैलांच्या मधला <clears throat> देव अक्रम हिंद केसरी बकासुर यांच्यासोबत आज चर्चा करूया. यांचं नातं जे आहे खूप जुनं आहे, सगळ्या महाराष्ट्रांना माहीत आहे किती एकमेकांचं दोघांचं प्रेम असतं आहे अजून आणि इथून पुढे राहणार पण. नक्कीच एक मुलाखत पडली होती विठ्ठल नानांची, त्या मैदानात त्याने सांगितलं होतं की बकासूर ने मला पंधरा दिवसामध्ये सात लाख रुपये कमवून दिले होते. नक्कीच ते मैदान कोणतं असेल, सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. सांगतो मी मैदान ते थारचं मैदान होतं. पैलवान चंद्रहार पाटील, महाराष्ट्र केसरी, डबल महाराष्ट्र केसरी यांनी ते मैदान भरवलं होतं थारचं. आणि सगळे टॉपचे त्या तिथे बैल होते आणि त्या मैदानापासूनच बकासूरची ओळख निर्माण झाली की सगळ्यांना कळालं बकासूर काय चीज आहे. आणि त्याच्यावरती ड्रायव्हर होते आपले विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. गट बघितला तुम्ही, सगळं प्रेक्षक होतं त्या गट, त्या फाटीमध्येच प्रेक्षक होतं, त्यातनं पळायची होती बैल. पब्लिक करणं, कंट्रोल करणं काहीच कुणाचंच काम नव्हतं तिथं. एवढं मोठं मैदान थारचं सांगली जिल्ह्यात भरवलं भरवलं होतं आणि प्रथमच मैदान होतं बैलगाडा क्षेत्रातलं थारचं. त्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा हा महिब्या होता, जो आदत होता, ज्या बैलानं सबंध महाराष्ट्रात आदतमध्ये एक कोटीची मागणी आली होती त्या बैलाला, तोच सदाभाऊ मास्तरकरांचा महिब्या. कान खूप आतरले आतुरले होते सगळ्यांचे की हे नाव कुठेतरी कमी होतं, परंतु बकासूर आणि महिब्या ही जोडी सगळ्यांना माहिती आहे काय पळाली त्या मैदानामध्ये. ड्रायव्हिंग तर खूप छान होतं विठ्ठल नानांचं, कारण तुम्हाला माहिती आहे एक नामवंत जॅकी आहेत या बैलगाड्या क्षेत्रातले, देव माणूस या बैलगाड्या क्षेत्रातला. आणि त्यांची मुलाखत मी बघितली होती, म्हटलं त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवूया की नक्की कोणतं मैदान असं जे बकासूरनं, त्यांनी सांगितलं मला बकासूरनं पंधरा दिवसामध्ये सात लाख रुपये कमवून दिले होते. तेच मैदान थारचं मैदान, त्या थारच्या मैदानात बकासूरनं आणि महिब्याने एक नंबर केला होता. नक्कीच आता विठ्ठल नाना आपल्याला बकासूरच्या गाडीवरती बघायचेत, कारण सगळ्यांचा लाडका बैल आहे तो आणि लाडके ड्रायव्हर सुद्धा आहेत आपले विठ्ठल नाना. त्याच्यामुळे ही जोडी आता मथुर आणि सर्जा एकत्र आले, तसेच आपले बकासूर आणि नाना लवकरच येत एकत्र यावेत अशी सगळ्यांची इच्छा आहे, महाराष्ट्राची इच्छा आहे, नक्कीच पूर्ण होईल. कारण नाना या बैलगाडा क्षेत्रातलं खूप मोठं नाव आहे. आता त्यांच्याकडे घरचा साज आहे आणि तो म्हणजे सगळ्यात टॉपला पळतोय या बैलगाडा क्षेत्रात, तेजा आणि दिवाण्या.
हे खूप मोठं फ्युचर आहे त्या बैलांचं, कारण दोन्ही खांदी दोन्ही पण बैल पळतात. पब्लिकनं गाडी लागली तरी पळतात. तुम्ही बघितलंय काय पळाला होता माळशिरसच्या मैदानामध्ये तेजान दिवाण्या पब्लिकनं गाडी दोन नंबरला उतरली असेल, परंतु काय पळ होता त्या बैलांचा नक्कीच. आणि माहिब्याचं पण कमबॅक लवकर व्हायला पाहिजे. महिब्या मध्यंतरी त्याच्या पायाला लागलं बिचारा महिब्या आपला, तिथून दुखापतीमध्ये एवढा गेला की त्याची मुलाखत घेणं सुद्धा चुकीचं आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे बैल झुंजत होता आजारपणात, त्या पायाला लागलं होतं, त्याला बसायला येत नव्हतं. रुस्तम हिंद केसरी महिब्या हे नाव महाराष्ट्रातलं पुन्हा एकदा ऐकायचे या बैलगाडा क्षेत्रात, कारण खूप मोठे नाव आहे त्या बैलाचं. जसं बकासूरला आपण सगळ्यांना मानतो तसं महिब्याला सुद्धा मानलं पाहिजे, कारण बकासूर हा एकटा सुद्धा जिंकला नव्हता थार रुस्तम हिंद केसरी किताब, त्याला महिब्याने सुद्धा साथ दिली होती. महिब्या पब्लिकनं पळाला होता. विसरू नका त्या महिब्याला तो बैल. सगळ्यांनी प्रार्थना करा की तो लवकरात लवकर मैदानात दिसावा, कारण डोळे खूप उत्सुकले त्या बैलाला बघण्यासाठी. सगळ्यांची इच्छा आहे, कारण की त्याचे व्हिडिओ मी बघतोय, मी आलाय कवर होत आलाय तो बैल दिसेल. सगळ्यांनी देवाकडे प्रार्थना करा की तो मैदानात दिसावा. ते नाव सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचं या जगभरात त्या महिब्याने केलं होतं, ते नाव सबंध महाराष्ट्रात. आता तो महिब्या लवकरच देवाकडे एकच मागणं आहे की त्याला बरा कर आणि मैदानात येऊ दे आणि पुन्हा एकदा बघू दे आम्हाला विठ्ठल नाना महिब्या आणि बकासुर ही जोडी लवकरच दिसू दे देवा, एवढीच इच्छा राहिली फक्त. आता सगळ्या इच्छा पूर्ण केल्यास तू. धन्यवाद.